उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
मंडळी नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवरती मी प्रसाद मोकाशी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, हे तेच चॅनल आहे जिथे आपण स्मार्ट आत्मविश्वास, अभ्यास आणि आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण नेहमीच चर्चा करतो, नेहमीच गप्पा मारतो. मराठी भाषा, मराठी शाळा यांच्यासाठी वाहून घेतलेल्या या यूट्यूब वाहिनीवरती झेंडा मराठीचा यावर यावेळेला आपण चर्चा करणार आहोत अभ्यासाविषयी. मंडळी, केवळ 10वी आली कीच अभ्यासाला लागावं असं काही नाही. पहिलीपासून 10वीपर्यंत सर्वच विद्यार्थ्यांनी ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे असं हे एकमेव यूट्यूब वाहिनी की जिथे आपल्याला यशाचा मार्ग कसा असतो हे दिसून येतं. पाहूया याच यशाच्या मार्गावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्या शंकांचं निरसन करून घेणार आहोत तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून. मंडळी, आज आपण अभ्यासावरती बोलणार आहोत. अभ्यास नेमका कसा करायचा, का करायचा? परीक्षा जवळ आली की अभ्यासाचं भूत आपल्या मनावरती येतं, मग आपल्याला चिंता वाटू लागते. पण सगळ्यात मेन, परीक्षा जवळ आली की आई म्हणते चल रे अभ्यासाला बस, आणि आपण काय म्हणतो, अजून वेळ आहे ग. पण अजून वेळ म्हणजे नेमकी कधी येणार वेळ? ही वेळ आता जवळ येऊ लागली आहे. आई म्हणते त्यात तथ्य आहे, आता आपण अभ्यासाला लागलं पाहिजे. हा अभ्यास कसा करायचा, कधी करायचा, किती वेळ करायचा, कशा पद्धतीने करायचा, नुसताच कसा करायचा नाही, कशा पद्धतीने करायचा, हेही आज आपण तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून जाणून घेणार आहोत.
अभ्यास हा खेळासारखा असतो. सगळ्यात आधी प्लॅनिंग करायचं, अभ्यासाचं नियोजन करायचं. दररोज थोडा थोडा अभ्यास केला की आपल्याला शेवटच्या दिवशी एकदम त्याचा ताण येत नाही. आपण ताणविरहित अभ्यास करायला पाहिजे. अभ्यास कुठेही आपल्याला शंका वाटली तर त्याचं लगेच निरसन केलं तर त्याचाही ताण येत नाही. प्रत्येक विषय आपल्याला खेळण्यासारखा वाटतो. क्रिकेटमध्ये ज्याप्रमाणे प्रत्येक बॉल हा वेगळ्या पद्धतीचा येतो आणि फलंदाज एकाग्रतेने तो खेळतो, पण त्याच्यासाठी तो आधी नेट प्रॅक्टिस करतो. हीच नेट प्रॅक्टिस आपण करणार आहोत. आठवड्याचं अभ्यासाचं वेळापत्रक बनवा. हे वेळापत्रक कसं असावं? आपल्याशी अगदी मित्रत्वाचं नातं सांभाळणारं असलं पाहिजे. म्हणजेच कसं, 30 मिनिटं अभ्यास, 5 मिनिटं ब्रेक. सकाळी गणित घेतलं तर संध्याकाळी किंवा रात्री वाचन विषय. बरं, सगळं एकदम नको, थोडं थोडं पण नियमित. लक्षात ठेवा, नियमितपणा आणि दररोज थोडा थोडा अभ्यास हेच आपल्या यशाचं रहस्य आहे. मी तुम्हाला म्हटलं तसंच अभ्यास हा खेळासारखा असतो. जरा त्याच्यात नाविन्य आणून बघूया. म्हणजे कसं, तर प्रत्येक विषयाला वेगवेगळे रंग देऊन बघा. गणिताला निळा, इतिहासाला हिरवा, विज्ञानाला पिवळा आणि दुसरा काहीतरी असा रंग द्या. मराठीला पांढरा रंग द्या. पांढऱ्या रंगातही चांगल्या पद्धतीने शिकता येईल. म्हणजेच कलर कोडिंग करूया. कलर कोडिंग केल्यावर आपल्यालाही जरा वेगळेपण जाणवतं. फ्लॅश कार्ड्स म्हणजे काय, तर शब्द विषयामधल्या इंग्रजी, मराठी, हिंदी या सगळ्या विषयामधले शब्द वाचा, उलटून बघा, त्याचे अर्थ काढा, अर्थ समजून घ्या. ह्याच्यातनं तुम्हाला पटापट एकेका शब्दाचे वेगवेगळे अर्थ पटापट लक्षात येतील. त्याचप्रमाणे गणित हा विषय इतका सोपा आणि साधा, मजेशीर आहे, पण आपण नाहक त्याचा बाऊ करतो. गणिताला प्रत्येक त्याचं सूत्र जे असतं, भूमितीचं, बीजगणितातलं, अंकगणित तर आपलं सोपंच आहे, पण बीजगणित आणि भूमितीची जी सूत्र आहेत, समीकरण आहेत, ही गाण्याप्रमाणे वापरा. एखादं गाणं गुणगुणा आणि त्याच्यात ते सूत्र बसवा, तुम्हाला सहजगत्या सूत्र पाठ होतील. मग गणित हा विषय अत्यंत सोपा. आता इतिहास असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर त्याला एखाद्या छोट्याशा पझलचं स्वरूप द्या. एखादा क्विज आपण खेळतोय, एखादं कोडं सोडवतोय, अशा पद्धतीने त्या विषयाकडे बघा.
कोडं सोडवण्याच्या पद्धतीने इतिहास वाचायला सुरुवात करा. कुठे काय कधी कसं झालं हे इतिहासाचं आपण जर कोडं घातलं तर कोडं सोडवायला आपल्याला मजा येते. स्वाभाविकच आपला इतिहास विषय, भूगोल विषय, सामान्य ज्ञान हे अधिक वाढीस लागतं. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणेच की थोडंसं नाविन्य आणूया, थोडंसं क्रिएटिव्ह करूया, निश्चितच आपल्याला विषय अधिक चांगल्या पद्धतीने आवडू लागेल, समजू लागेल. आता तुम्ही जे काही शिकलात, जे काही वाचलत ते तुम्ही तुमच्यापुरतंच ठेवलं, ते पाठांतर तर व्हायला पाहिजे. मग पाठांतर कसं होणार? तर तुम्ही जे वाचाल, जे शिकाल ते आपल्या आईबाबांना सांगा. तुम्ही कसं शिकलात, काय शिकलात आणि नेमकं तुम्ही काय अभ्यास केलात ते तुम्ही आईबाबांना, आपल्या भावंडांना, मोठ्या भावंडांना सांगायचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही सांगायचा प्रयत्न कराल त्याच वेळेस तुम्हाला ते आपोआप मनामध्ये आणि तुमच्या डोक्यामध्ये ते साठू लागतं आणि ते समजू लागतं. तुम्ही ज्या वेळेला एखादं समीकरण समोरच्याला समजावून सांगाल त्यावेळेस ते समीकरण तुम्हाला समजलंय हे त्यातनं निश्चित होतं. तुम्हाला एखादा विषय तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्यांना सांगाल, आई वडिलांना सांगाल, त्यावेळेस तो तुम्हाला विषय समजून घेता येतो, समजला असतो. समजला नसेल तर तो कुठे आपला अडतंय हे आपण समजून घेऊन पुढे शिकू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला सातत्य ठेवणं गरजेचं आहे. अभ्यासात नियमितपणा आणणं गरजेचं आहे. आणि हा नियमितपणा कसा येईल तर दररोज थोडा थोडा अभ्यास केल्याने. आता दुसरं एक महत्त्वाचं असं आहे की अभ्यास काय नेहमी पुस्तकातच असतो का? तर पुस्तकातला अभ्यास जसा आपल्याला असतो तसंच थोडंसं आजूबाजूलाही बघायला पाहिजे. सामान्य ज्ञान वाढवायला पाहिजे, थोडं क्रिएटिव्ह व्हायला पाहिजे, थोडं अधिक वेगळेपण आपल्या अभ्यासात आणलं पाहिजे. गणिताची समीकरणं सोडवतानाही जरा वेगळा विचार केला तर समीकरण पटकन सुटतं. अभ्यासाचा विषय जर असेल त्याप्रमाणे त्याचं थोडंसं त्याच्यात क्रिएटिव्हपणा आणला, त्याच्यात वेगळेपणा आणला, नाविन्य आणलं तर आपल्याला अभ्यासाचा कुठेही कंटाळा येत नाही. तर आपण अभ्यास चांगल्या पद्धतीने अधिक रस घेऊन अभ्यास करायला लागतो. आता ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला दिल्या, त्याच्यातनं तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला मजाही येते आणि अभ्यासही होतोय, दोन्ही गोष्टी एकत्र, अगदी बरोबर. आता पुढे आजचं सगळ्यात मोठं आव्हान काय आहे तर मोबाईल आणि सोशल मीडिया. आता मोबाईल करायचा सायलेंट आणि मन करायचं ॲक्टिव्ह.
ह्या दोन गोष्टी केल्या तर आपलं अभ्यासावरचं एकाग्रता व्यवस्थित कायम राहते. परीक्षेची रिव्हिजन, परीक्षेच्या आधी रिव्हिजन करणं, उजळणी करणं हे सोपं नसतं, समजून घ्यायला लागतं. रिव्हिजन म्हणजे काय, उजळणी म्हणजे काय, तर एखादी गोष्ट समजून घेणं आणि समजावून सांगणं हे महत्त्वाचं असतं. आता स्मार्ट रिव्हिजन करायला पाहिजे. स्मार्टली रिव्हिजन म्हणजे काय, चांगल्या पद्धतीने उजळणी करणं. ही कशा पद्धतीची त्याची तयारी असते, तर मागील वर्षाचे प्रश्न सोडवले पाहिजेत, प्रश्नपत्रिका मिळवल्या पाहिजेत, त्या सोडवल्या पाहिजेत. त्या सोडवत असताना वेळ लावायची. आपला पेपर 3 तासात, 2 तासात जो लिहायचा आहे, जो सोडवायचा आहे, तर त्याची उजळणी करतानाही तशीच वेळ ठरवून घ्यायची आणि त्याप्रमाणे पेपर सोडवण्याचा प्रयत्न करायचा. तिसरी गोष्ट, तुम्ही छोट्या छोट्या नोट्स तयार करा. छोट्या छोट्या नोट्स अशा पद्धतीने तयार करा, एखाद्या वहीत लिहून काढा. महत्त्वाचं सूत्र, महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर, महत्त्वाचा एखादा मुद्दा हे पाठ करण्यासाठी छोट्या कागदांवरती आपल्यासोबत ठेवा आणि ते प्रवासात येता जाता सतत वाचत जा. हळूहळू तुमच्या मनात ते बरोबर बसू लागतं, डोक्यात बसू लागतं. परीक्षेच्या वेळेला आपण व्यवस्थितरित्या प्रश्न सोडवू शकतो. लक्षात घ्या, परीक्षा म्हणजे नेमकं काय, तर परीक्षा जे तुम्हाला येतं ते विचारत नाही, तर परीक्षेत जे येत नाही ते विचारलं जातं. पण याचा अर्थ आपल्याला काहीच येत नाही आणि म्हणूनच आपल्याला विचारलं जातं असं अजिबात नाही. परीक्षा ही गुणांची नव्हे, तर आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा असते. आणि चुका ह्या होतच असतात, त्या चुकांमधून शिकायचं असतं. त्यातून आपल्याला अधिकाधिक आत्मविश्वास आपला निर्माण करायचा असतो आणि आपल्या चुका सुधारून चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा असतो. आणि अभ्यास करण्यासाठी चूक झाली म्हणून गप्प बसायचं नाही, प्रयत्न करून त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करायचा असतो. प्रयत्न करा, सातत्य ठेवा, त्यातूनच तुम्हाला अभ्यासाचा एक मजा घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, अभ्यास म्हणजे काही मोठं संकट आहे असं नाही, अजिबात कंटाळवाणा नाही. तर अभ्यास एक छानसा ॲडव्हेंचर आहे, एक साहस आहे, जे साहस तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे, जीवनाचं गमक तुम्हाला शिकवणार आहे. अभ्यास हा तुम्हाला आत्मविश्वासाने जीवनामध्ये प्रत्येक समस्येकडे बघण्यासाठी शिकवणार आहे.
कोणताही विषय असू द्या, त्याचा ताण न घेता मनसोक्त अभ्यास करा, स्वच्छंद राहून अभ्यास करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा सगळ्या टिप्स देऊन झाल्या, ह्या टिप्समधल्या कोणत्या टिप्स तुम्हाला आवडल्या ह्याचं तुम्ही आम्हाला लिहून कळवा. आमचा ह्याच चॅनलवरती तुम्हाला खाली पाहण्यास मिळेल, तिथे तुम्ही आमच्या कोणत्या टिप्स तुम्हाला आवडल्या, कोणत्या फायदेशीर झाल्या, कोणत्या कशा पद्धतीने उपयोगी आल्या, या सगळ्याचं एक छोटंसं नोंद आम्हाला या टिप्सवरती द्या.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.